लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेबाबत जे अजितदादा पवार आहेत, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार काय म्हटलेले आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी ते म्हटलेले आहेत की लाडकी बहीण योजना जी आहे ते आम्ही गरीब कुटुंबातील महिलांसाठी सुरू केलेली आहे आणि त्यांच्या मुलाबाळांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या जे घरामध्ये लागते, त्यांच्या म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये ज्या गरजू वस्तू लागतात त्यांच्यासाठी आम्ही ही योजना चांगल्या प्रकारे राबवलेली आहे. गरीब आणि गरजू महिलांना या योजनेचा लाभ मिळावा, त्यांच्या मुलाबाळाच्या शिक्षणाचा खर्च उचलावा, त्यांच्यासाठी ही मी योजना सुरू केलेली आहे. त्यांना स्वतःच्या पायावर स्वतः उभं करण्यासाठी आम्ही ही योजना सुरू केलेली आहे, सक्षम बनवण्यासाठी. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी काय मोठी बातमी आलेली आहे, काय मोठी गुड न्यूज आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि काय माहिती आलेली आहे आजची नवीन अपडेट, तर पूर्ण माहिती बघूया या व्हिडिओमध्ये, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, लाडकी बहीण योजनेबाबत मोठा गोंधळ निर्माण झालेला दिसतोय. तर काय झालेलं आहे आणि या योजनेमध्ये काही काही पुरुषांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे आणि अजितदादा पवार यांनी म्हटलेलं आहे की आम्ही त्यांनासुद्धा सोडणार नाही, ज्यांनी लाडकी बहीण योजनेचा पुरुषांनी लाभ घेतला आहे तर त्यांनासुद्धा आम्ही दंड वसूल करणार आहोत. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि मोठी अपडेट आहे. पुढे बघा, तर सव्वीस पॉईंट चौतीस लाख अपात्र लाभार्थी जुलैचे पैसे मिळणार का? तर संपूर्ण माहिती आपण बघा, जे महिला व बालविकास मंत्री आहेत त्यांच्याकडून सुद्धा माहिती मिळाली होती. बघा, जून प्लस जुलैचा जो हप्ता आहे तुमचा, तर तुम्हाला तो मिळणार आहे का, संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे. पुढे बघा, तर आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून काय माहिती दिलेली आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी महिला व बालविकास विभागाने शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवलेली होती. त्यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाने सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असल्याची माहिती समोर आलेली आहे. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याचा बाबी निदर्शनास आल्या आहेत. बघा, संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. तर काय गोंधळ उडालेला आहे, तर पुढे बघा ताईंनो, शासनाच्या सर्व विभागांकडून माहिती मागवली होती. यानुसार माहिती व तंत्रज्ञान विभागाचे सुमारे सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाभार्थी अपात्र असताना देखील लाडकी बहीण योजनेचा त्यांनी लाभ घेतलेला आहे. आणि सदर जी बातमी आहे, सदर माहिती जी सादर केलेली आहे, यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त योजनांचा लाभ घेत असल्याचे, काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा जास्त लाभार्थी असल्याचे, तर काही ठिकाणी पुरुषांनी अर्ज केल्याच्या बाबी समोर आलेल्या आहेत.
या माहितीच्या आधारे सुमारे आधारे जून दोन हजार पंचवीसपासून सव्वीस पॉईंट चौतीस लाख अर्जदारांचा लाभ तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त पात्र असलेल्या सुमारे दोन पॉईंट पंचवीस कोटी पात्र लाडकी बहीण योजना बघा दोन पॉईंट पंचवीस कोटी लाभ पात्र असलेल्या ज्या बहिणी आहेत, माता बहिणी आहेत, त्यांच्यासाठी मोठी बातमी आहे. तर पुढे बघू शकता तुम्ही की जे आदिती तटकरे मॅडम आहेत तर त्यांनी काय सांगितले आहेत, लाभार्थ्यांचा लाभ जून महिन्याचा दोन हजार पंचवीसपासून स्थगित करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला पंधराशे रुपयेसुद्धा कधी मिळणार आहेत त्याबाबत पण मोठी बातमी समोर आली आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तसेच पुढे बघा, लाडक्या बहिणींसाठी तर पंधराशे रुपये तुम्हाला कधी मिळू शकतात आणि काही तपासणीत निष्पन्न झाले आहे की या संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी माहिती देताना सांगितले आहे की या अपात्र लाभार्थी लाभ असून जून दोन हजार पंचवीसपासून स्थगित करण्यात आलेला आहे. बघा, जून दोन हजार पंचवीसपासून स्थगित करण्यात आला आलेला आहे. आणि पुढे बघू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींसाठी एका माध्यमाने एका माध्यमाने यापूर्वी या संदर्भात एक बातमी प्रसिद्ध केलेली आहे की ज्यामध्ये लाडक्या बहीण योजना लाभ काही पुरुषांनी बघा काही पुरुषांनी घेतल्याचे उघड आले आहे. याशिवाय अनेक अर्जदार एकापेक्षा जास्त अधिक योजनांचा लाभ घेत होते, तर काही कुटुंबांमध्ये दोनपेक्षा अधिक लाभार्थी होते. अशा विविध अनियमितता आढळून आल्या होत्या. बघा, तर अशी अनियमितता आढळून आलेल्या आहेत. आणि तुम्ही पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींसाठी अजून काय महत्त्वाची माहिती आहे. पुन्हा जे लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी स्थगित केलेले असून अंतिम निर्णय तपासणीनंतर घेतला जाणार आहे. बघा, आता तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेले आहे जे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्यामुळे. परंतु पुढे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत दिशाभूल करणाऱ्या व चुकीच्या पद्धतीने लाभ घेतलेल्या बनावट लाभार्थ्यांविरोधात कारवाई करण्याची की नाही यावर देखील निर्णय लवकरच घेतला जाणार आहे. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब यांच्याशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल अशी माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. बघा, तर बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. आणि मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे त्यांनी माहिती दिलेली आहे. पुढे बघा की लाडक्या बहिणींना आम्ही जे हप्ते आहेत, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या सर्व अर्जांची ओळख पटवण्यासाठी तुम्हाला मी अगोदर सांगितले होते. यात काही लाभार्थी एकापेक्षा जास्त लाभ घेतलेले आहेत, तर त्यांनी दोन दोन तीन तीन लाभ घेतलेले आहेत. त्यामुळे ज्यांनी बनावट डॉक्युमेंट बनवले आहेत, ब बघा काही पुरुषांनी काही पुरुषांनी महिलांच्या नावाने आधार कार्ड नंबर वगैरे जे काही डॉक्युमेंट चेंज केलेले आहेत, बघा महिलांच्या नावाने तिथं डॉक्युमेंट स्कॅम करून तिथं वेगवेगळ्या ठिकाणी असे काही पुरुष आहेत की ते सापडलेले आहेत. त्यामुळे या योजनेमध्ये आता भरपूर काही जे बदलाव आहेत ते होणार आहेत. आणि आता अजून तो परंतु आम्ही ही योजना जी आहे ती स्थगित कर केलेली आहे. ते म्हटले आहेत की आम्ही या योजना स्थगित केली आहे, परंतु या योजनेचा जो पुढील हप्ता जो आहे तो आम्ही तुम्हाला देणार आहोत, परंतु अजून कडक तपासणी होणार आहे. बघा, अजून स्ट्रिक्ट होणार आहे. निवडणूक संपल्यानंतर कडक तपासणी होणार आहे, नियमांमध्ये थोडेफार बदल होणार आहेत आणि या योजनेमध्ये जे अपात्र होतील तर त्यांच्यासाठी आम्ही आता तर त्यांना आम्ही लाभ देणार आहोत या महिन्याचा, परंतु त्यांना पुढे लाभ आम्ही बंद करणार आहोत जे तपासणीमध्ये अपात्र झालेत त्यांच्यासाठी. तर ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच विनंती असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांनी ज्यांनी कागदपत्रे, document, K Y C update केले नसेल त्यांनी तर के वाय सी वगैरे अपडेट करून ठेवा, डॉक्युमेंट वगैरे. तसेच तुम्हाला बघा गॅस हंडीसुद्धा तुम्हाला हे जमा होणार आहे, गॅस हंडीचे पैसेसुद्धा तुम्हाला जमा होणार आहेत, लक्षात ठेवा. तर ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अपडेट आहे, मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तसेच लाडक्या बहिणींना बघा जून प्लस जुलैचा हप्ता, जून प्लस जुलै, तसेच तुम्हाला पंधराशे पंधराशे मिळाले, परंतु आता जुलै प्लस ऑगस्टसुद्धा तुम्हाला जुलै प्लस ऑगस्ट सुद्धा तुम्हाला एकत्र येऊ शकतो. म्हणजे तुम्हाला हे पंधराशे आणि हे पंधराशे तीन हजारसुद्धा तुम्हाला हे खात्यामध्ये जमा होऊ शकतात. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट घेऊन आलो, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. आणि जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट लगेच आपल्या चॅनलवर तात्काळ पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.